नमस्कार सर्वांना. तर बघा, येत्या 30 मार्चला गुढीपाडवा हा नवीन वर्षाचा आपला जो सण आहे तो आपण साजरा करणार आहोत. त्याचबरोबर चैत्र नवरात्रसुद्धा सुरू होणार आहे. त्याच्या अगोदर आपल्या घरातील जी अडगळ आहे किंवा जो मोठा वास्तुदोष मानला जातो किंवा ज्यामुळे दरिद्रता घरी येते आणि लक्ष्मी किंवा पैसा हा टिकत नाही, तर आपण गुढीपाडव्याच्या अगोदर आपल्या घरातील अडगळ ही बाहेर काढून टाकायची आहे. मग ते भांडी असो, रद्दी असो किंवा फाटलेले तुटलेले कपडे असो, इनर्स असो ज्याला भोकं पडलेले आहे, बनियान असो किंवा तुमची चप्पल असो जे वापरत नाही किंवा जे फाटलेले आहेत किंवा वॉलक्लॉक असो जो सर्वात राहूचा दोष मानला गेलेला आहे किंवा वास्तुदोष मानला गेलेला आहे, तर अशा सगळ्या गोष्टी जी अडगळ आहे आपण वर्षानुवर्ष वापरलेली नाही आहे ती आपल्याला घरातनं बाहेर फेकून द्यायची आहे. तर हे नक्की करा.